माझे नाव रुद्र सुनील कोळी आहे. मी इयत्ता चौथी अ मध्ये शिकतो. मी आज तुम्हाला शिवाजी महाराजचे 23 किल्ल्यांचे नावे सांगणार आहे. पहिला राजगड, दुसरा रायगड, तिसरा प्रतापगड, चौथा कोरणा, पाचवा सिंहगड, सहावा भैरवगड, सातवा वासोडा, आठवा रोहिडा, नववा गुजरगड, दहावा कमळगड, 11 लोहगड, 12वा तिकोना, 13वा सुधागड, 14वा सरसगड, 15वा कोरीगड, 16वा घनगड, 17वा तुंग, 18वा गोरगड, 19वा रतनगड, 20वा शिवनेरी, 21वा वेताळगड, 22वा जयगड, 23वा पुरंदरगड.
ही माहिती कुठून मिळवली बेटा?
ही माहिती मी युट्यूब मधून मिळवली आहे.
किती विद्यार्थी आहे?
चौथी.
काय?
रुद्र सुनील कोळी.